नमस्कार फ्रेंड्स, आज आपण आलो होतो डोंबिवली वेस्टला. आम्ही मच्छी मार्केटला आलो होतो. मी, अतुल आणि माझी मुलगी मायरा, आम्ही तिघही फिश घ्यायला आलो होतो.
गौरी.
आणि आपण आता पाहणार आहोत वेगवेगळे फिश. सगळ्या प्रकारची मच्छी इथे मिळते. खूप मोठं आणि फेमस मार्केट आहे डोंबिवलीमधलं. डोंबिवली वेस्टला स्टेशनच्या जवळ मच्छी मार्केट म्हणून फेमसच आहे ते. आम्ही कोलंबीचा वाटा घेतला. आम्हाला आज कोलंबी खायची होती. आज कोलंबी डे होता आमचा. सो आम्ही अशा मीडियम साईजच्या कोलंबी घेतल्या आणि हे असं मी फिश हातात घेऊन थोडीशी गंमत करत होती मायराची. मायराला खूप घाण वाटत होतं. ती म्हणते, फिश ठेव खाली मम्मा. सो हे तिला पापलेट देत होत्या काकी हातात, पण ती काय घेत नव्हती.
घे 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 घे.
<laughs> मी मात्र मजा करत होती खूप सारी.
अरे
असे मोठे मोठे फिश आहेत तिथे, लहान मोठ्या सगळ्या प्रकारच्या फिश मिळतात. आणि आम्ही कोलंबी घेतली आणि ठरवलं आज फिश फ्राय करूया.
माऊ घाबरते. बाय.
कोलंबी थोडीशी फ्राय करू, थोडीशी ग्रेव्ही करू. आमच्याकडे ना दोन प्रकारचे प्रकार आहेत. एकाला फ्राय आवडतं तर एकाला ग्रेव्ही आवडते. <laughs> सो दोन्ही करावं लागतं. ही अशी मी साफ करून घेतली कोलंबी,
घे, सोलून घ्या. येस.
कारण म्हटलं इथेच साफ करूया, ते काढत बसणार कोण. <laughs> असं मी तेवढे त्यांना सांगितले की साफ करून द्या फिश कोलंबी. हा खूप मोठा मार्केट आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला फिश मार्केट नेक्स्ट टाइम दाखवेन पूर्ण फिरून की किती वेगवेगळ्या प्रकारच्या फिश इथे मिळतात ते. बांगडा, सुरमई, कोलंबी, रावस, पापलेट, हलवा, मांदेली पासून छोट्या मच्छीपासून मोठी <laughs> सगळ्या मिळतात इथे.
कुठली घेतली? लवकर.
कोणता फिश घेतला आपण? फिश नाही घेतला आपण ना. आपल्याला मायराला काय आवडते? कोलंबी. मग आम्ही कोलंबी घेतली आहे मस्तपैकी आज. आज आपण मस्त कोलंबीचा रस्सा आणि कोलंबी फ्राय करूया.
हो हो, Very good.
चला फ्रेंड्स, आता मी तुम्हाला recipe दाखवते. ही बघा, ही आपण मार्केटमधनं कोलंबी आणली, मी साफ करून आणली होती त्या काकींकडून. पण आता ही कोलंबी आहे ना, ही कोलंबी म्हणजे कोलंबी कोणतीही, त्याच्या आतमध्ये जो एक धागा असतो काळ्या कलरचा, ती घाण असते, ती साफ करणं खूप महत्वाचं आहे. खूप महत्वाची स्टेप आहे ही. कारण बेसिकली काय होतं की नुसतंच कोलंबी साफ करून त्या कोळणी देतात, पण आपण ही घरी येऊन हे असं साफ करणं गरजेचं आहे. कारण काहींना वाटतं की नाही आता कोलंबी साफ केली म्हणजे झालं, असं नाहीये. तर ही व्यवस्थित स्वच्छ अशी साफ करून घ्यावी. हे बघा, मी सगळ्याचे असे हे आतले धागे असतात काळे, ती कोलंबीच्या आतली घाण असते ती काढून घ्यायची. त्यानंतर मी अशी व्यवस्थित तिला एक 4 ते 5 वेळा चांगली धुवून घेते स्वच्छ. म्हणजे जे काय म्हणजे साफ होते, स्वच्छ होते, क्लीन होते कोलंबी, एकदम व्यवस्थित धुवून घ्यायची. कोणतीही मच्छी, कोणतीही फिश आपण आणतो तेव्हा ती व्यवस्थित धुवून घ्यायचं.
त्यानंतर आता आपण मॅरिनेशनची तयारी करूया. हे मी एक छोटा स्पून हळद घेतलेली आहे. त्यानंतर ही आहे धणापूड, धणे पावडर एक चमचा छोटा, एक छोटा चमचा लाल तिखट. लाल तिखट जास्त आता टाकत नाहीये, मी बनवताना टाकेन. त्यानंतर अर्धा चमचा मीठ, हे सगळं ना आपण मिश्रण असं व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हे मला साधारण आपण तासभर ठेवायचं. हे बघा, ही एक चमचा मी आलं लसूणची पेस्ट घेतली. हे आपण ना एक तासभर किंवा अर्धा तास, अगदीच अर्जंट करायचं असेल तर, पण हे असं ठेवून द्यायचं. आणि एक अर्धा मी लिंबू घेतलेला आहे पिळून. लिंबू एकदम जास्त नाही घेतलाय, अर्ध लिंबू घेतलंय, कारण यात आपण कोकम टाकणार आहोत आणि थोडंसं आगळ पण टाकते मी. आगळ एकदम जास्त नाही टाकत, कारण मग कोलंबीच्या रश्श्याला, ग्रेव्हीला कलर चेंज होतो. त्यामुळे सुरुवातीला एक चमचा साधारण मी आगळ टाकते. आणि हे थोडंसं पातळ आहे, हे इकडचं मुंबईचं आगळ नाही इतकं काही चांगलं नसतं. गावाला जे मिळतं ना ते एकदम प्युअर आणि एकदम घट्ट असतं, त्यामुळे ते थोडंसं टाकलं तरी लगेच लागतं. हे इकड मुंबईचं आगळ असल्यामुळे ना मी थोडंसं एक चमचा भरपूर, पण तुमचा आगळ जर काय घट्ट असेल ना तर जास्त टाकू नका, अर्धा चमचा इनफ असतो. आणि हे बघा, हे मी एक तासभर ठेवून देणार कोलंबी. आता मी एक तासभर ठेवलेली कोलंबी, आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी मी एक तेल थोडंसं जास्त घेते, कारण काय होतं की फिश कोणताही बनवतो ना आपण तेव्हा थोडंसं तेल छान जास्त घेतलं ना टेस्टही खूप छान येते, चव चांगली लागते. त्यामुळे तेल मी साधारण एक 7-8 चमचे तरी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकलाय, एक हिरवी मिरची टाकली आहे, मधून चिरून टाकली आहे, हिंगपूड टाकली आहे आपण. त्यानंतर गेलाय कांदा. कांदा एकदम मस्त फ्राय करून घेऊया, कारण का काय होतं की कच्चा ठेवायचा नाही, कांदा व्यवस्थित फ्राय करायचा. जितका चांगला तो लो मिडियम फ्लेमवर आपण फ्राय करून घेणार तितकी टेस्ट चांगली येणार.
हे असं मी व्यवस्थित फ्राय करून घेते. त्यानंतर एक चमचा, एक नाही सॉरी, अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकली, कारण मगाशी पण मी मॅरिनेट करत होती तेव्हाही मी आलं लसूण पेस्ट टाकली होती. त्यामुळे फोडणी देताना एक अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची. अगदी जास्त टाकली की मग खूप त्याचा फ्लेवर येतो जास्त, त्यामुळे थोडा टाकायचा. एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून आणि तोही व्यवस्थित आता मी परतून घेतले. कांदा बघा असा मस्त ब्राउनिश झाला, नंतर मी टोमॅटो टाकला आणि टोमॅटोलाही चांगलं शिजवून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर आता मी परत एक छोटा चमचा धनेपूड टाकते आणि थोडीशी हळद टाकते फोडणीमध्ये. आणि आता इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकलेले आहे आणि काश्मीरी मिरची पूड टाकली. हे जे वाटण मी मागच्या भागात माझ्या तुम्हाला वाटण दाखवलं होतं, वाटणची recipe, सुकं खोबरं, लसूण आणि कांद्याचं वाटण, हे वाटण मी आता टाकलेलं आहे. आमच्या लाल तिखटमध्ये ना, आम्ही जो घरात लाल तिखट बनवतो त्यामध्ये खूप गरम मसाले असतात, त्यामुळे मी वाटण बनवताना गरम मसाले जास्त टाकत नाही, नाहीतर मग खूप फ्लेवर येतो गरम मसाल्याचा. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आपण कोलंबी घालणार आहोत. यातली अर्धी कोलंबी मी ग्रेव्हीमध्ये टाकते आणि अर्धी कोलंबी आपण फ्राय करणार आहोत. तर ही कोलंबी व्यवस्थित त्यात मिक्स करून घेऊया आपण मसाल्यांमध्ये. मोठी कोलंबी होती त्यामुळे एकदम चवीला पण छान आहे. एकदम पण मोठी नाही पण मीडियम साईजची होती, चांगली मस्त चव लागेल याची. आणि त्यानंतर हे एक मी मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि बटाटा पण टाकते, कोलंबी मधला बटाटा. आहा, खरंच खूप मस्त टेस्ट येते या बटाट्याला, कोलंबीच्या ग्रेव्हीमध्ये बटाटा. वाव. बटाटा ऑप्शनल आहे, ज्यांना आवडतो त्यांनी टाकला, नाही टाकला तरी चालेल. आणि मग आपण याच्यात गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी याकरता कारण कोलंबी लवकर शिजते आणि छान व्यवस्थित पटकन शिजतेही आणि चांगली टेस्टलाही चांगली लागते, त्यामुळे मी गरम पाणी टाकते. लवकर शिजते म्हणजे गरम पाणी टाकल्यावर आपण. आणि बघा हे असं सगळं ढवळून घेते व्यवस्थित. आणि त्यानंतर ही आपण एक 15 ते 20 मिनिटं कोलंबी आपण अशी शिजू देणार आहे. कोलंबी बेसिकली लवकर शिजते, गरम पाणी टाकलं असेल तर लवकर शिजते.
हे बघा, आता आपण तयारी करणार आहोत फ्रायसाठी. आणि फ्रायसाठी मी एका डिशमध्ये घेतलंय तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी एक मोठा चमचा घेतलाय, एक छोटा चमचा मी रवा घेतलाय, बारीक रवा. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद. मॅरिनेशन मध्ये हळद होती त्यामुळे मी थोडी कमी टाकते हळद आणि एक छोटा चमचा धणेपूड आणि थोडंसं लाल तिखट. आपण हे मॅरिनेशन मध्ये केल्यामुळे थोडं याच्यात थोडं कमी टाकायचं, कोटिंगलाही छान टेस्ट येते मग. आणि हे थोडंसं मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि मग कोलंबी आपण फ्राय करायला घेऊया. एका साईडला मी ग्रेव्हीची कोलंबी शिजायला ठेवली आहे. आता दुसऱ्या साईडला आपण तवा ठेवूया आणि तव्यावर शॅलो फ्राय करूया. डीप फ्राय मी नाही करत, मला शॅलो फ्राय केलेली कोलंबी जास्त आवडते. हे असं एक साधारण तेल घेऊया तव्याला. कोलंबीला असं कोटिंग करूया आपण. जो तांदळाचं पीठ आणि रव्याचं घेतलेलं त्याच्यात पूर्ण कोटिंग करून व्यवस्थित आहे बघा, सगळ्या बाजूने कोटिंग करून घ्यायचं आणि एक एक कोलंबी आपण तव्यावर टाकूया. तुम्हाला कोणता फिश आवडतो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे जास्त करून कोलंबी, चिकन आणि फिशमध्ये सुरमई, पापलेट ह्या फिश जास्त आवडतात. मला बोंबील फ्राय पण खूप आवडतो. आमच्या मायराला कोलंबी खूप आवडते. सो म्हटलं चला आज कोलंबीचाच बेत करूया. तुम्हाला कोणता फिश आवडतो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बघा हे असे मी सगळीकडे असे लावून घेते कोलंबी. तेल वाटलं अजून तर आपण नंतर टाकू शकतो तेल पण. एकदम क्रंची लागतात हे आणि टेस्ट एकदम खरंच तुम्ही ही recipe करा घरी, खूप सुंदर लागते आणि चविष्ट लागते, अजिबात हिवस लागत नाही. त्याला आपण आगळ आणि आलं लसूणची पेस्ट टाकल्यामुळे तो एकदम फ्लेवर छान येतो. हा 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 मस्त. आणि शक्यतो ना थोडी मीडियम साईजची किंवा मोठी कोलंबी घ्या फ्रायसाठी, कारण छोट्या कोलंबी फ्राय केल्यानंतर ते एकदमच छोट्या होऊन जातात आणि मग काही टेस्टच नाही लागत, खाल्ल्यासारखं नाही वाटत. सो आपण थोडीशी अशी एक मीडियम साईजची कोलंबी चांगली लागते फ्राय करून.
असे मी टाकलेत सगळीकडे. आता मी थोडं तेल सोडते आणि बघा अशी मस्त तिला आपण थोडा वेळ ठेवणार आहोत, एक 5 ते 10 मिनिटं अशी ठेवणार आहोत आणि मग नंतर आपण पलटी मारणार आहोत. ही अशी त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकायची, खूप छान टेस्ट लागते. आणि आपण थोडासा ना कढीपत्ता पण टाकणार आहोत याच्यात. कढीपत्ता पण असा चिरून थोडासा टाकायचा हाताने तोडून, खूप छान लागतं, फ्लेवर येतो छान आणि हिवसपणा पूर्णपणे जातो, इतकी छान टेस्ट लागते. हे बघा, हे मी थोडं पलटी मारते, सगळे असे पलटी मारून घेतले. एक 5 मिनिटं ठेवली होती. आता आपण दुसरी साईड ठेवूया. कोलंबीला जास्त वेळ लागत नाही, कोलंबी लवकर शिजते, त्यामुळे अगदी खूप वेळ ठेवायची नाही कोलंबी. म्हणजे काही लोक असतात ती खूप वेळ ठेवतात, त्यांना वाटतं की म्हणजे लवकर शिजणार नाही वगैरे म्हणून, पण ती मग अति कुक होते, जास्त शिजते आणि तेवढं पण आपल्याला शिजवायचं नाही, कारण मग जास्त जितकी जास्त अशी शिजेल ना ती मग जास्त चिवट लागते, कडक लागते. त्यामुळे हे 10 मिनिटं इनफ होते. 10 मिनिटं, 10 ते 15 मिनिटात कोलंबी छान फ्राय होते. मीडियम फ्लेम ठेवायचा, एकदम फास्ट करायचा नाही, नाहीतर मग काय होतं वरचा मसाला पूर्ण शिजतो, करपतो आणि मग आतून काही कोलंबी शिजत नाही. त्यामुळे थोडा मीडियम फ्लेमवरच कोलंबी फ्राय करून घ्यायची. हे बघा, आता मी सगळे पलटी असे मारून घेतलेले आहेत. आता ही बाजू पण एक 5 ते 10 मिनिटं आपण तशीच ठेवायची. यावरती आता बघा तो कढीपत्ता आहे ना, मी कढीपत्त्याची पानं अशी चुरून टाकते, म्हणजे एकदम छान फ्लेवर येतो. कोणत्याही फिशमध्ये ना फ्राय करताना मी ही अशी स्टेप करते, खूप छान लागतं त्याने, तुम्ही पण करून बघा. चला तर मग जेवायला बसूया. ही आहे आपली कोलंबीची ग्रेव्ही, मस्त यम्मी यम्मी दिसते आणि ही कोलंबी फ्राय आपले मस्त झालेले आहेत, बघून तरी छान वाटतंय. आणि आता आम्ही जेवायला बसतो आहोत, तुम्ही पण या जेवायला आणि मायराला विचारूया कशी झाली आहे कोलंबी.
वा मायरा, आज काय आहे हे तुमच्याकडे जेवायला? काय बनवलं मम्माने? कोलंबी. आणि ही ग्रेव्ही मधली आहे ना, तू नुसती कोलंबी खाणार आहे, ग्रेव्ही नको आहे. आणि हे फ्राय आहे मायराचं. गरम आहे का थोडं? ठीक आहे ठीक आहे. कसं झालंय खरं सांगा? यम्मी झालंय. आणि मीठ वगैरे व्यवस्थित आहे आणि मसाला ओके आहे ना? आवडलं? ओके, खा हा तू.
आणि पप्पा, कसं झालंय तू पण सांगा अतुल.
हा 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 एकदम अप्रतिम.
काही हा खाल्लं नाहीयेस.
अच्छा, असं आहे.
आधीच सांगितलं, आधी खाऊन सांगा.
मी वासावरूनच ओळखलंय कसं झालं असेल.
अच्छा, वासावरनं सांगतोय.
हां.
बरं सांग, खाऊन सांग, खरं खरं सांगायचं.
आणि याच्या एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
आणि मला कमेंट्स खोट्या नको आहेत. ओ
ओ सॉरी. कसं झालं मग? कसं झालं?
मस्त.
Super super.
खरंच व्यवस्थित मसाले लागलेत का?
खरंच खूप छान झालंय. श्रावणानंतर फर्स्ट टाइम कोलंबी फ्राय. कोलंबी फ्राय तर माझं फेवरेट आहे, त्याच्यामुळे कोलंबी फ्राय श्रावणानंतर फर्स्ट टाइम खाताना जी मजा येते ना.
आणि ग्रेव्हीचं सांग कसं झालंय कोलंबीची. मायरा आमची खाते मस्त, तिला आवडते, तिला भाकरी तिला खूप आवडते.
भाऊला ग्रेव्ही आवडते का फ्राय?
नाही, तिला ग्रेव्हीमधली कोलंबी जास्त आवडते.
अच्छा, ग्रेव्हीमध्ये आवडते.
हां, आणि तिला भाकरी तर तिची फेवरेट आहे.
हा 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 हा
भाकरी तर कधीपासून मला
ग्रेव्ही छान झाली आहे, मस्त झाली आहे.
ग्रेव्ही पण झाली फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास, मस्तच झाली आहे.
चला मग आता तुम्ही खा आणि मी पण जेवते.
तू पण सुरुवात कर, चल पटापट पटापट.
तुम्ही हादडताय आता, मी पण हादडते थोडंसं.
Don't waste time, don't waste time.
चला मी पण स्टार्ट करते. बरं चला, बाय बाय रा, bye bye bye.
Bye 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 bye.
जेवा, पोटभर जेवा. चला सगळ्यांनी बाय.
Yes.